आज मुंबई महापालिकेचे सफाई कामगारांनी या ठिकाणी धडक दिली आणि जनसंवाद कार्यक्रमामध्ये असंख्य मुंबई महापालिकेचे कामगार आले होते. वास्तविकता लाडेपाक समितीच्या अहवालाप्रमाणे, शासनाच्या निर्णयाप्रमाणे आणि कोर्टाच्या देखील निर्देशाप्रमाणे महाराष्ट्रामधल्या सफाई कामगारांना वारसा हक्क दिलेला आहे. जो घाणीत काम करतो तो सफाई कामगार, ही भूमिका जी आहे ती सर्वांनी स्वीकारलेली आहे. त्याचा मीही पाठपुरावा करत होतो. तर आजही मुंबई महापालिकेत या सफाई कामगारांना वारसा हक्कापासून वंचित ठेवलं जात आहे आणि त्याच्याकरता त्यांनी माझी भेट घेतली. त्याच्या संबंधामध्ये आता पुढच्या कार्यवाही जी आहे महापालिकेच्या संबंधित खात्यातल्या अधिकाऱ्यांना, महापालिका आयुक्तांना यांच्याशी मी चर्चा करेन आणि त्यांना त्यांचा हक्क खरा म्हणजे मिळाला पाहिजे. कारण की आता चार महिने झाले असंख्य ठिकाणी वारसा हक्क द्यायला सुरुवात झालेली आहे आणि त्याचबरोबर विधिमंडळामध्ये देखील हा विषय हा मी निश्चितपणे उपस्थित करणार.
साहेब, ठाणे महापालिकेच्या फायलेरिया डिपार्टमेंटमधल्या कामगारांनी आपली भेट घेऊन आपला सत्कार केलाय, त्याबद्दल काय सांगाल?
फायलेरिया डिपार्टमेंटमध्ये सुद्धा खूप कामगार आहेत आणि आपण ही भूमिका घेतली होती की फायलेरियामधले कामगार हे देखील सफाई कामगार आहेत, ते देखील घाणीत काम करतात. त्यांना त्या ठिकाणी त्यांची फाईल देखील बघितली जात नव्हती किंवा त्यांना उभं केलं जात नव्हतं. पण आता विधिमंडळामध्ये हा विषय आपण उपस्थित केलेला होता मागच्या वेळेला आणि त्यांना देखील सफाई कामगार म्हणून सर्व प्रकारचे सफाई कामगारांचे लाभ हे त्यांना मिळाले पाहिजेत आणि त्यांना देखील वारसा हक्क जो आहे तो लागू झाला पाहिजे, कारण ते देखील घाणीतच काम करणारे आहेत. तर त्या दिशेने आता सकारात्मक वाटचाल जी आहे ते सुरू आहे. मला खात्री आहे की त्यांना देखील त्यांच्या हा हक्क जो आहे तो निश्चितपणे मिळेल.